नमस्कार मित्रांनो, माझ्या पाठी झाडं बघू शकता, जगमाच्या झाडा आणि वरती जगमा कच्ची लागलेली असत. दाखवते तुमका. ही बघा, बारकी बारकी कच्ची असत जगमा. ही बघा, आमच्याकडे जगमा म्हणतात तिकडे. ही बघा, अशी हिरवी असत. आणि मित्रांनो, इकडे दोन जगमा पिकलेली आहेत, बघा दिसतात काय, झूम करून दाखवतोय. दोन जगमा पिकलेली आहेत, लाल झालेली आहेत, ते आता मी काढतोय. हे बघा मित्रांनो, मी जगमा काढतोय आता. दोन पडली आहेत, दोन जगमा. हे बघा, हे बघा, अशी असतात जगमा. आमच्या इकडे का जगमा म्हणतात. हे बघ, आता हे ना कशी खातात ते दाखवतो मित्रांनो. ही दोन जगमा जी भेटली आहेत ना, ती अशी गोल गोल फिरव गई. ही बघा, ही पिकलेली होती. बघा, फुटलं इकडं ना, बघा, ही बघा, फुटला. हे बघा मित्रांनो, गोड आंबट गोडा मस्त लागता. आणि ही जगमा जास्त करून गणपतीच्या टायमाक पिकतात. श्रावण झालं की चालू होतात पिकाक. आता पण भरपूर वरती पिकली आहेत, पण वरती असत. माका दोन खाली भेटले ते मी काढलं. आणि कोणाकोणाक जगमा आवडतात आणि माहीत असतात त्यांनी कमेंट्समध्ये सांगा. Bye bye.